नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत नुकतंच भावनाच्या गळ्यात सिद्धूने गपचूप मंगळसूत्र घातल्याचा सिक्वेन्स पाहायला मिळाला. सिद्धूचं भावनावर मनापासून प्रेम असतं, त्यामुळे लवकरात लवकर भावनासमोर आपल्या मनातील प्रेम व्यक्त करायचं असं सिद्धूने ठरवलेलं असतं. मात्र आईच्या दबावामुळे सिद्धूला इच्छा नसूनही पूर्वीशी साखरपुडा करावा लागतो. भावना देवी आईचा जप करत असताना सिद्धू मागून येऊन गुपचूप तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. थोड्या वेळाने जेव्हा भावनाला गळ्यातील मंगळसूत्र दिसतं तेव्हा तिला प्रचंड धक्का बसतो. ती एकटी बाजूला जाऊन रडू लागते. हे मंगळसूत्र नेमकं कोणी घातले याचा विचार करू लागते. या मंगळसूत्राबद्दल जेव्हा लक्ष्मीला कळेल तेव्हा तिलाही धक्का बसणार आहे. मात्र या सगळ्यात पूर्वी देखील सिद्धूच्या मागे पडलेली असते. ती गाडेपाटलांच्या घरी जाते तेव्हा गुरुजी वेगळाच खुलासा करणार आहेत. गाडेपाटलांच्या घरी गुरुजी येतात आणि सांगतात, तुमच्या धाकट्या सुनेसाठी मी धागा आणलेला आहे. पण जेव्हा पूर्वी गुरुजीसमोर तो धागा हातात बांधून घेण्यासाठी बसते तेव्हा गुरुजी म्हणतात, ही तुमच्या घरची नवीन सून नाहीये. हे ऐकून प्रत्येकालाच धक्का बसतो. पूर्वीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, पण दुसरीकडे सिद्धू खूप आनंदी असतो. यानंतर गुरुजी लक्ष्मी निवासमध्ये जाऊन तो धागा भावनाच्या हातात बांधतात आणि तिला आशीर्वाद देतात. याशिवाय ते सिद्धूची वैयक्तिक भेट घेऊन मंगळसूत्राचं सत्य लवकरात लवकर सर्वांसमोर कबूल कर असा सल्ला देखील त्याला देतात. आता मंगळसूत्राचं सत्य सगळ्यांसमोर आल्यावर गाडे पाटील भावनाचा सून म्हणून स्वीकार करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आता काहीही झालं तरी भावना सिद्धूची पत्नी होणार यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.